नमस्कार शेतकरी बंधूंनो, या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात आज आपल्याला पाहिजे ती माहिती उपलब्ध आहे. आपल्या मोबाईलवर आपण सर्च करतो, ChatGPT किंवा इतर कोणतीही माहिती आपल्याला लगेच मिळते. परंतु जी माहिती आपल्याला पाहिजे त्याची गॅरंटी काय? म्हणजे आपण माहिती विचारताय आणि अनेक वेळा आपल्याला दिसेल फसगत सुद्धा होऊ शकते. म्हणजे आपण आपल्या पिकासाठी अनेक यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल किंवा इकडून तिकडून माहिती शोधत असाल, परंतु ती माहिती शास्त्रशुद्ध आहे का हे मात्र आपल्याला नक्की सांगता येत नाही. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी आणलं आहे महाविस्तार AI app. या महाविस्तार AI ॲपच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळते. म्हणजे हवामानासंबंधी माहिती असेल, आपल्या भागात पुढील 4 दिवसात हवामान कसं राहिलं तर आपण ते यावर बघू शकता, याला विचारू शकता. त्यानंतर आजचे बाजारभाव काय आहेत किंवा बाजारभावाचा पॅटर्न काय आहे हे पण आपण याला विचारू शकता. सोबतच एखाद्या पिकासंबंधी आपल्याला भाजीपाल्यासंबंधी माहिती पाहिजे, आपल्याला फळपिकासंबंधी माहिती पाहिजे, आपल्याला आणखीन एखादं नवीन पीक आपल्या भागामध्ये कोणतं येऊ शकतं याबाबत माहिती पाहिजे, तर हे सुद्धा आपल्याला सांगतं. त्याबाबत जे काही SOP असतील ते पण आपल्याला हे सांगतं. यासोबतच आपला माल ठेवायला आपल्या आजूबाजूला कुठं गोडाऊन उपलब्ध आहे आणि त्या गोडाऊनमध्ये कॅपॅसिटी आहे का, जागा आहे का ठेवण्यासाठी, हे पण आपल्याला या ठिकाणी सांगतंय. आपल्याला दिसेल की कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. आता त्या योजनाची माहिती सुद्धा आपल्याला या महाविस्तार ॲपच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे पीक लावलं ना तर ते इथं जोडू शकता, इथं लिहू शकता आणि त्याची पेरणीची तारीख जर या ॲपला सांगितली तर तो त्या पिकाच्या वाढीनुसार तुम्हाला सल्ला पण देतोय. आहे ना कमाल? म्हणजे तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे पीक लावलंय, आता हे पीक जसं वाढणार तुम्हाला त्यानुसार हे महाविस्तार ॲप तुम्हाला सल्ला देणार. ते किडींची ओळख आपल्याला नसते तर ती माहिती इथं मिळते, त्यावर नियंत्रण कसं मिळवायचं त्याबाबत यामध्ये माहिती आहे. पीक सल्ला आपल्याला त्या या ठिकाणी दिला जातोय किंवा आपल्या पिकाला कोणतं खत द्यायचं आणि त्या खताची मात्रा कशी कॅल्क्युलेट करायची हे सुद्धा आपल्याला हे ॲप सांगतं. म्हणजे आहे ना आपल्या फायद्याची गोष्ट. याही व्यतिरिक्त आहे ना कधी कधी विश्वास बसत नाही अशा तोंडोतोंडी पाहिलेल्या ऐकलेल्या माहितीवर, मग त्यासाठी आपल्याला या ठिकाणी शेती शाळेच्या लिंक पण उपलब्ध आहेत. म्हणजे आपल्याला दिसेल सोमवार ते शनिवार दर संध्याकाळी शेती शाळा असतात आणि मग त्या शेती शाळेची लिंक आपल्याला इथं पाहायला मिळते. आपल्याला जे काही प्रश्न एखाद्या पिकाबद्दल पडलेले असतील आपण त्या ऑनलाईन शेती शाळेमध्ये जाऊ शकता आणि त्या पिकासंबंधीचे प्रश्न शास्त्रज्ञांना विचारू शकता, अधिकाऱ्यांना विचारू शकता आणि आपल्याला त्या ठिकाणी शास्त्रशुद्ध माहिती मिळते. बरं, आपण एखादी शेती शाळा अटेंड नाही केली तरी काही हरकत नाही, सगळ्या शेती शाळेचे रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा यामध्ये आहेत.
ते पण आपण पाहू शकता. या व्यतिरिक्त काही हवामान अनुकूलन तंत्रज्ञानाचे व्हिडिओ सुद्धा आपल्याला यामध्ये पाहायला मिळू शकतात. म्हणजे ही जी माहिती आहे ना ती शास्त्रशुद्ध आहे. तुम्ही त्यावर विश्वास ठेवू शकता आणि त्याप्रमाणे शेती करू शकता. इतर सोशल मीडियामध्ये जी माहिती येते त्यामध्ये काय सत्यता असेल हे सांगता येत नाही, कधी आपली फसगत पण होऊ शकते. परंतु महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी हे आणलेलं आहे महाविस्तार AI app. माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण जर महाविस्तार AI app download केलं नसेल तर आत्ताच डाउनलोड करा.